हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, की ज्याचं नाव सगळ्यांनाच माहिती झालंय आता आम्ही बडबड करून. आज आहे आपल्या महादेवाच्या प्राणप्रतिष्ठेचा दुसरा दिवस.
हो.
आणि म्हणजे
आता काल म्हणजे जसं ब्राह्मण काका सांगत होते की काल दिवसभर त्याची म्हणजे पूजा वगैरे होऊन तर ती मंदिराच्या बाहेरच होती. गादी उशी टाकून त्यांना नाही का त्याच्यावर झोपवलं होतं. आणि तुम्ही याला पुढं तर व्हिडिओ शेअर करतेच की पुढं त्यांचं कसं त्यांनी नाही का प्राणप्रतिष्ठेसाठी तयारी कशी केली.
खूप म्हणजे देवाला आपल्यासारखंच गादी, उशी, ब्लँकेट त्याच्यावरती झोपवलं, अभिषेक वगैरे करून त्याच्यानंतर देवाचे हातपाय दाबायचे,
हो हो, कारण की ते लांबनं आपल्यासाठी आले तर मग एक दिवस त्यांना आराम दिला त्यांनी आणि त्यानंतर मग त्यांच्या हातपाय दाबण्याचा कार्यक्रम केला.
आराम दिला,
आणि मग नंतर ते म्हटले की आता एक दिवस त्यांना आराम झाला, परंतु इथून पुढं ते म्हणजे आयुष्यभर आपल्यासाठी उभेच राहणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना एक दिवस आराम दिला.
जागृत. खूप मस्त असं व्हिडिओ मध्ये तुम्हाला म्हणजे हा प्राणप्रतिष्ठा कशी होती, कारण आम्ही पण पाहिलं नव्हतं.
तुम्ही पुढं पाहतालच.
आणि अक्षरशः ज्यावेळेस आम्ही ती पिंड पाहिली ना, महादेवाची पिंड आणि ते हे अंगाला काटा आला अक्षरशः पाहून, म्हणजे इतकं जागृत देवस्थान महादेवांचं तर सगळ्यांनाच माहिती आहे शिवशंभोचं कसं काम असतं.
हो
तर खूप भारी वाटलं काल तर आमच्या सगळ्या घरचे, आमच्या एरियातल्या महिला इतक्या आनंदी वाटल्या सगळ्या, कारण आमच्या एरियामधलं महादेवाचं म्हणजे आमच्या इथलं एक पहिलं मोठं मंदिर आहे हे. आणि
हो, कारण बाकी देवीचे वगैरे सगळे होते, फक्त महादेवाचीच मंदिराची कमी होती.
सेपरेट असं महादेवाचं मंदिर नव्हतं आमच्या इथं घरामध्ये, तर मग ते सुद्धा झालंय. आणि सगळे गावकरी काल खूप खुश होते आमच्या इथलचे सगळेच. तर आज मस्त असे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालणार आहे, संध्याकाळी भंडारा वगैरे पण आहे. आणि दिवसभर आता म्हणजे इतकं करावं लागतं, म्हणजे आपल्याला पण माहिती नव्हतं की असं म्हणजे हा गादी बेड, हा त्यांचे हातपाय दाबायचे, बरंचसं काय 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 किती म्हणजे देवाचं असतं ना, काहीच माहिती नव्हतं आम्हाला सुद्धा.
हो, नव्हतं माहिती, केल्याशिवाय काय माहिती होणार आहे की नाही.
जेव्हा लाईव्ह पाहिलं तेव्हा अक्षरशः अंगाला काटा आला की पहा असं सुद्धा असतं देवाचं सुद्धा, म्हणजे प्राणप्रतिष्ठेचं काम किती अवघड असतं, किती करावं लागतं म्हणजे नाही का.
हो
तर आता तुम्हाला सुद्धा माहिती नसेल तर व्हिडिओ पूर्ण व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लाईव्ह महादेवाच्या तुम्हाला प्राणप्रतिष्ठेचं म्हणजे तुम्हाला दर्शन होईल.
हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून विधी
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की कसं.
आणि पाहू हा ते मंदिरामध्ये काय काय विधी करून मंदिरामध्ये आतमध्ये घेतात मूर्तीला.
आणि संध्याकाळी आज मिस्टरांचा बर्थडे पण आहे, तर ते सुद्धा आम्ही सेलिब्रेशन खूप धूमधडाक्याने करणार आहोत, कारण 29 फरवरी लीप इयर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. आणि ते तर 4 वर्षात नाही एकदा, तर 4 वर्षातली कसर आम्ही एकदाच काढत असतो.
हो. <laughs>
तर सरप्राईज पार्टी थोडीशी अरेंज केलेली आहे मिस्टरांसाठी, तर तो पुढचा ब्लॉग येईल. हा फक्त आता महादेवाच्या प्राणप्रतिष्ठेचाच याच्यामध्ये येईल, कारण ब्लॉग दोन्ही मिळून खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मग म्हटलं नेक्स्ट ब्लॉग आपण बर्थडेचा स्पेशल बनवूयात, तर तो सुद्धा ब्लॉग पाहायला विसरू नका.
हो,
तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा.
कुंकुमां सकल सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. ओम उमायै नमः. समस्तोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि. उमा पार्वत्यै नमः. हरिद्रां कुंकुमां सकल सौभाग्य द्रव्ये समर्पयामि. वस्त्रोपवस्त्राणि समर्पयामि. ऋषिकेशदेवताभ्यो नमः. कालोद्भवपत्रपुष्पाणि समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धेनि मालत्यादीनि मयि प्रभो मयारुदानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पाणि समर्पयामि. बेल्वदलपत्राणि समर्पयामि. बेलवहा आजचं विशेष आहे, बेल सोडू नका. तिकडे मोठ्या महादेवाकडे बेल आलाय का?
नाही आला. बेल पाहू द्यायचं.
त्रिदलं तृणाकारं त्रिनेत्रं चत्रयायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं समार्पणां बिल्वदलपत्रं समर्पयामि.
पाठीमागून डोळे आपले डोळे बंद ठेवायचे, याच्यात आरशात बघायचं, मग हे करा लावायचं डोळ्यावर.
उद्या बेलान शरदः शतं प्रप्रभाम शरदः शतात्. ओम ऋषिकेश देवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. सुप्रतिष्ठापनार्थे अक्षतानि समर्पयामि. अक्षत घाला त्या तिकडच्या पण महादेवावरती. अभिषेकं समर्पयामि. सुप्रतिष्ठापनार्थे अक्षतानि समर्पयामि. ओम मनो ज्योतिर्जोखः कुतर्कोऽयं कावशिर्मुखरयति मोहाय जगदः. ओम शांति शांति शांतिः. ओम रुद्र ऋषिकेश रुद्रदेवताभ्यो नमः. तिकडे चालू आहे का? ऋषिकेश देवस्य नेत्रोन्मीलनं कृत्वा सगळ्यांनी देवाच्या सर्वस्वपति परिणामापतिगणन ममाप्रियशस्तोत्रे हरण्यवाद परिग्रह अतीत पंथानंद परिमावाङ्मनसयो तद्व्यावृत्यायं चकितमपि चित्ते शतुर्भि सकस्य स्तोतव्यः कतिविदगुणः कस्य विषयः तदेत्वर्वार्जिरे पतितर्मणः कस्य विषयः.
ओम कामधेनो समुद्भूतं देवर्षे पुत्रतृप्तिदं स्नानार्थं मया दत्तं
अनेन भुजनेन कृतपूजनेन भैरवदेवताः प्रियन्तान्न मम.
स्नानार्थं मया दत्तं प्रत्यर्थे प्रतिगृह्यताम्. ओम आज्यं सुराणमाहारम् आज्यं यज्ञप्रीताम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्.
नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि. क्रोधवर्धनार्थे चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे मुखीपुरा ताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे उपकल्पितफलं समर्पयामि. सर्वभद्रमण्डलदेवताभ्यो नमः.
स्नानं समर्पयामि.
समर्पयामि. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. अनेन कृतपूजनेन भैरवमण्डलदेवताः प्रियं दान्न मम. दुसरी जोडी नाही, आता मुख्य देवता सर्वतो भद्रमंडल आवाहयामि. वायुसोममध्ये सुधासुतपितृभ्यो नमः, रुद्रोगेभ्यो नमः, गणपतये नमः, अद्भ्यो नमः, महद्भ्यो नमः.
भवं नमामि शरं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय नमः स्वाहा.
दशशङ्करारामं शिरोधारणपरसम्भवं नमामि शरणं शोभं शम्भोर्मुकुटभूषणं सोमाय नमः स्वाहा.
सम्भूतं विद्युद्कान्ति समप्रभं कुमारं सिद्धहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यं भौमाय नमः स्वाहा.
धरणी गर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभां कुमारं वृद्धहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं भौमाय नमः स्वाहा.
धरणीकरसम्भूतं विद्युद्कान्ति समप्रभं कुमारं सिद्धहस्तं च मङ्गलं प्रणमामि.
स्वाहा. संहार भैरवाय नमः स्वाहा. अनंत भैरवाय नमः स्वाहा. कर्कोटकाय नमः स्वाहा. शङ्खपालाय नमः स्वाहा. कंबलाय नमः स्वाहा. अश्वतराय नमः स्वाहा. शूलिने नमः स्वाहा. चंद्रमौलिने नमः स्वाहा. दशध्वजाय नमः स्वाहा. त्रिलोचनाय नमः स्वाहा. शक्तिधराय नमः स्वाहा. शक्तिधराय महेश्वराय नमः स्वाहा. शूलपाणये नमः स्वाहा. महादेवाय स्वाहा. पितृभ्यो नमः स्वाहा. सुधासित पितृभ्यो नमः स्वाहा. दंडाय नमः स्वाहा. खड्गाय नमः स्वाहा. पाशाय नमः स्वाहा. अंकुशाय नमः स्वाहा. विष्णवे नमः स्वाहा. वैष्णव्यै नमः स्वाहा. माहेश्वर्यै नमः स्वाहा. विनायक्यै नमः स्वाहा.
मस्तपैकी नंदीला स्नान घालून स्वच्छ अशी स्वच्छता झाली आहे आणि आता गादीवर विराजमान होत आहे ते नंदी महाराज.
देवा काय मंत्र म्हणले महादेवा त्यांचा.
खूप हेवी आहे मूर्ती, त्याच्यामुळं म्हणजे ते 7 ते 8 जणांना सुद्धा उचल ना एवढी मूर्ती हेवी आहे, म्हणजे पिंड.
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय.
तर आता इथं नंदी, त्याच्यानंतर महादेवाची पिंड, कासव, घंटा आणि आपले गणपती बाप्पा सगळे मंदिरामध्ये नेण्यासाठी रेडी झालेले आहेत.
नंदी जागेवर आपला आता चटईवर ठेवायचं. पहिले महादेव घ्या, महादेव पाठीमागच्या बाजूला घ्या, नंदी घ्या.
आणि आता हे जाणार आहे सरळ सरळ डायरेक्ट मंदिरामध्ये. तर पाहू आपण कशा पद्धतीने मंदिरात नेतात.
बोबो क्षेत्र परत हातावर पाणी सोडत राहा. बोबो क्षेत्र वालविषम रक्ष बलिम.
हर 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 जय भोले बाबा की हर हर महादेव हर हर.
हे घ्या.
पाणी टाकलं का?
ताट इकडे गोल वाटी झटका बाजूच्या लाकडी वाटी गोल ठेवलेली. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी.